नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर बघा आज मी लोखंडाच्या कढईमध्ये काय करणार आहे. तर कढई ठेवली गॅसवरती आणि आता मस्त असा मेनू बनवणार आहे, रेसिपी बनवणार आहे लोखंडाच्या कढईमध्ये. तर आता तेल टाकू आपण. तेल टाकलं, आता मस्त तेल गरम झालं आहे छान. त्याच्यामध्ये टाकायचे शेंगदाणे आणि मंद आचेवर म्हणजे एकदम मंद गॅसवर ते तळून घ्यायचे आपण. मंद गॅसवर तळायचे आणि ते एक वेगळ्या डिशमध्ये मी काढून घेणार आहे. आणि छान असे शेंगदाणे कमी गॅसवर तळल्यावर ते खरपूस भाजल्यावर छान लागतं. असं त्या रेसिपीमध्ये छान दाताखाली आल्यावर मस्त लागतं, ते खूप छान लागतं शेंगदाणे. नक्की असेच तुम्ही पण शेंगदाणे कमी गॅसवर. आता आपण शेंगदाणे काढून घेतले. आता मोहरी टाकतोय, जिरे टाकले, त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता टाकायचा. आणि कांदा कढीपत्ता मस्त परतून घ्यायचा छान. आणि मी त्याच्यावरती हिंग पण त्याच्यावरतीच टाकला होता, तेल जास्त गरम झाल्यामुळं म्हटलं जळून जाईल. आणि मिरच्या टाकायच्या, कारण माझ्या घरात लहान मुलगा असल्यामुळं मी वरतून टाकते मिरच्या, तुम्ही तेलातच टाका, कारण मिरच्या खूप तिखट आहे ना त्याच्यामुळे. आणि रेसिपी ना लोखंडाच्या कढईमध्ये आपण केल्यामुळं लोह मिळतं आपल्या शरीराला. आणि लोखंडाच्या कढईमध्ये कोणती पण वस्तू करून आपण जर खाल्ली तर ती शरीरासाठी खूप चांगली असते. आता बघा पोहे घेतले मी आणि पोहेला असं शिपका मारायचा नाही बरं का पाण्याचा, कोणी कोणी शिपका मारतं. मी डायरेक्ट 3-4 तांबे पाणी ओतलं आणि मस्त पोहे असे तांदळासारखे धुवून घेतले. आणि म्हणजे ते घाण पाणी पूर्ण निघून जातं त्याच्यावरचं. असेच पोहे धुवायचे. बघा आता हे पाणी काढून टाकायचं आपण. आणि पोहे पण छान भिजल्या जात्या, एकदम असे मऊसूत होते ते आणि मग एकदम असे मोकळे पण झाले, सुटसुटीत झाले. आणि मस्त आता कांदा वगैरे परतला आहे. आता हळद टाकायची राहिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. हळद टाकली आहे आणि आता पोहे टाकून घेऊ. हळद टाकून छान परतून द्यायचं. आणि आता पोहे टाकून घ्यायचे, सगळे पोहे टाकून घेते मी. आणि वरतून मीठ टाकले, चवीपुरतं मीठ. आणि हे तळलेले शेंगदाणे पण टाकून द्यायचे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि असे पोहे खूप छान लागतात, मला तर पोहे खूप आवडतात माझ्या हातचे पण, पण तुम्ही पण करणार असाल तर असे करा माझ्या पद्धतीनं आणि नक्की लोखंडाच्या कढईत करायचा प्रयत्न करा. तर बघा मस्त असे पोहे छान झाले आहे, परतू राहिले.
आणि आता त्याच्यावरती आपण मस्त अशी धुवून कोथिंबीर घेऊ. आणि कोथिंबीर कसं धुवून टाकायची, पावसा पाण्यामुळे चिखल वगैरे लागलेला असतो, बाजारामधून आपण आणतो, जरी निवडून ठेवली ना स्वच्छ पण तरी पण ती कोथिंबीर धुवून घेतल्याशिवाय टाकायची नाही. तर बघा आता मस्त धुवून घेतली मी, आता कापून घेते कोथिंबीर, चिरून घेते. कोथिंबीर टाकली, खूप सारी कोथिंबीर. आणि तुम्हाला जर माझे रेसिपी आवडली नाही लोखंडाच्या कढईत केलेले पोहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आपल्याला बघा वरतून काय टाकायचं आहे, हे नक्की टाकायचं म्हणजे टेस्ट येते बरं का पोह्यांना. तर मी साखर टाकत आहे. तर बघा नक्की पोह्यांना चवीपुरती थोडीशी साखर टाकायची. मी 1.5 चमचा साखर टाकली आहे. तुमचे जेवढे अंदाजानं पोहे आहे ना तेवढे टाकत जा तुम्ही साखर. थोडेसे पोहे म्हणजे चवीपुरती साखर टाकायची, खूप टेस्ट येते साखरेमुळं. आणि आता मस्त असे पोहे तयार झाले आहे. सर्वांनी या खायला पोहे बरं का. आणि मस्त लिंबू तुम्हाला, हां हे बघा मी हे लिंबू आणलेले माहेरवरनं आणलेले, सगळे काढले मी. मस्त लिंबू पोहे खायची, मस्त शेव वगैरे घ्या त्याच्यावरनं, खूप छान लागतं. खोबरं किसून टाकलं तरी चालेल. चला बाय या सर्वांनी.